कुंकू नको.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे शाखा दक्षिण सोलापूरतर्फे आयोजित आजच्या ए आयची जादू आणि उद्याचे जग या व्याख्यानास मी सर्व रसिक प्रेक्षकांचे स्वागत करतो. तसेच व्यासपीठावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे व्याख्याते माननीय श्री अच्युतजी गोडबोले, जगप्रसिद्ध लेखक, माहिती तंत्रज्ञान अभ्यासक, तसेच दुसरे पाहुणे जे येथील नुकतेच माननीय श्री प्रीतमजी यावलकर, अप्पर पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांचे देखील मनपूर्वक स्वागत करतो. कार्यक्रमात यानंतर मी मसाप दक्षिण सोलापूरच्या अध्यक्षा सौ रेणुकाजी महागावकर यांना विनंती करतो की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक करावे.
नमस्कार. महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा दक्षिण सोलापूरच्या वतीनं आज एक अतिशय वेगळा, महत्त्वाचा आणि गरजेचा विषय घेऊन आज आम्ही कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि या कार्यक्रमासाठी मंचावर जे उपस्थित आपले प्रमुख व्याख्याते आहेत, लेखक आहेत, ते आहेत श्री, ते सगळ्या सगळ्यांना आपल्याला माहीतच आहेत, श्री अच्युतजी गोडबोले. त्याचप्रमाणे आपले दुसरे प्रमुख अतिथी आता येत आहेत, तर त्यांची मी थोडक्यात माहिती देते की ते ग्रामीण ग्रामीण विभागामध्ये अप्पर पोलीस अधीक्षक म्हणून काम करतात. त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित सर्व आमचे पदाधिकारी आणि सर्व रसिक श्रोत्यांना श्रोत्यांचाही या कार्यक्रमामध्ये मी मनापासून स्वागत करते. असं म्हणतात की बदल हा माणसाचा स्वाभाविक गुणधर्म आहे. मग बदल आपल्याला आवडो अथवा न आवडो, पण तो आपल्याला स्वीकारावा लागतो. आजच्या आधुनिक युगामध्ये जेव्हा ए आय सारख्या गोष्टी जेव्हा येतात समाजामध्ये, तेव्हा आपण गोंधळतो, घाबरतो आणि त्याला कसं फेस करायचं, कसं सामोरं जायचं हे आपल्याला समजत नाही. कारण ते स्वीकारताना आपल्याला काही फायदे तोटे, त्यानंतर धोके, फस फसवेगिरी किंवा गुन्हे पण होऊ शकतात. आणि हे होऊ नये यासाठी आज आपले जे मान्यवर इथे आलेले आहेत ते आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. आणि धोके आणि फसवेगिरी जिथे असते तिथे म्हणून आपण पोलीस निरीक्षक श्री अतुलजी प्रीतमजी यावलकर यांना देखील या मंचावर उपस्थित आपण बोलवलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की कार्यक्रम कार्यक्रमासाठी सगळेजण सभागृहामध्ये अगदी आतुरतेने वाट बघतात आहेत, परंतु कार्यक्रम चालू करण्या अगोदर या कार्यक्रमासाठी आम्ही मसापणे आतापर्यंत जे जे कार्यक्रम आयोजित केले होते त्याची थोडक्यात, अगदी थोडक्यात रूपरेषा तुम्हाला सांगणार आहे.
आमच्या मसाप शाखेला जवळपास बारा वर्षे पूर्ण झालेली आहेत आणि या कालावधीत मसापाने साहित्याशी निगडीत कार्यक्रम तर काही संगीताशी निगडीत कार्यक्रम झालेले आहेत. तसेच मुलाखती, पुस्तक प्रकाशन या कार्यक्रमांचे आयोजन आम्ही केलेलं होतं. दरवर्षी दिवाळीपूर्वी श्री विवेकजी घळसासी यांचा निरूपणाचा कार्यक्रम आम्ही करतो. विंदा जन जन्मशताब्दीनिमित्त त्यांच्या कवितांचं काव्यवाचन, त्याचप्रमाणे ज्योती आंबेकर यांची उत्कृष्ट वक्ता यासाठी कार्यशाळा घेतलेली होती. तसेच शांताबाई शेळके यांच्यावर आधारित अनवट शांताबाई हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला होता. नरहर कुरुंदकर एका विचारवंताची गोष्ट यांच्या जीवनावर आधारित आम्ही कार्यक्रम घेतलेला होता. सोलापूरची कन्या अपूर्वा जोशी यांची सायबर गुन्हेगारीवरील प्रकट मुलाखत मसापणीच आयोजित केलेली होती. हास्य सम्राट श्री दीपकजी देशपांडे यांचा हास्य कल्लोळ कार्यक्रमही मसापणे कार आयोजित केलेला होता. ज्येष्ठ कवी श्री अशोकजी नायगावकर यांचा मिश्किली आणि कविता हा कार्यक्रम मसापणे घेतलेला आहे. आणि आज आजचा सगळ्यात महत्त्वाचा, वेगळा आणि विचार करायला लावणारा किंवा एक एक मार्गदर्शन आपल्याला मिळेल या हेतूनं आज मसापाने पुन्हा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तेव्हा पुन्हा एकदा सर्वांचं या कार्यक्रमामध्ये मी मनापासून स्वागत करते. धन्यवाद.
धन्यवाद. आजच्या या संगणक युगात सॉफ्टवेअरच्या क्षेत्रात अनेक बदल व क्रांती झालेले आहेत. सध्या ए आय हा शब्द खूप प्रचलित झालेला आहे. त्या ए आय संदर्भात आज आपण त्यातील तज्ज्ञ श्री अच्युतजी गोडबोले यांचे व्याख्यान ठेवलेले आहे. तर मी मसाप शाखेचे कोषाध्यक्ष श्री अमोलजी दाबळे यांना विनंती करतो की त्यांनी आजच्या या प्रमुख पाहुण्यांचा थोडक्यात परिचय करून द्यावा.
Hello hello. आत्ता सांगता सांगता माननीय अध्यक्षांनी सांगितलं की दीपक सरांचा हास्य कल्लोळ हा कार्यक्रम केलेला होता. मला इथं सांगण्यासाठी एक गोष्ट विशेष सांगायची वाटते की सर जेलमध्ये जाऊन आलेले आहेत. म्हणजे हा कार्यक्रम आम्ही जेलमधल्या कैद्यांसाठी केलेला होता. ही एक मसापातर्फे आम आम्हालाही घेऊन गेले, त्यामुळे दोन तास आमची जेलवारी झालेली आहे चांगल्या अर्थाने.
अच्युत गोडबोले सरांचा परिचय करण्यासाठी मी इथं उभा आहे. शालेय जीवनापासून अत्यंत अभ्यासामध्ये हुशारी असलेले आणि महाविद्यालयामध्ये तर संपूर्ण विद्यापीठात पहिला क्रमांक त्यांचा आलेला होता. पहिल्यापासून शेवटपर्यंत म्हणजे शिक्षणाच्या संपूर्ण पिरियडमध्ये गणित या विषयात अत्युच्च मार्क घेऊन त्यांनी त्यांचं स्थान निर्माण केलेलं होतं. I I T मुंबईमध्ये केमिकल इंजिनियरची पदवी असून सॉफ्टवेअर क्षेत्रामध्ये त्यांनी प्रगती केली, ही एक इथं गोष्ट विशेषत्वाने सांगावीशी वाटते. भारत, इंग्लंड, अमेरिका या विविध देशांमध्ये एकूण बत्तीस वर्षाचा अनुभव असला तरी एक महत्त्वपूर्ण गोष्ट अशी आहे की त्यातले तेवीस वर्ष ते अतिशय उच्च पदावरती सी ई ओ किंवा मॅनेजिंग डायरेक्टर या पदावरतीच त्यांची सर्व्हिस झालेली आहे. आत्तापर्यंत जवळपास एकशे पन्नास वेळा परदेशात त्यांना त्यांच्या कामानिमित्त जावं लागलेलं आहे. त्याहीपेक्षा जास्त वेळा म्हणलं तरी चालेल. Patni, Syntel, L and T, L and T Infotech, अपार, दिशा अशा मोठमोठ्या कंपन्यांमध्ये सर्वोच्च पदावर काम कर काम त्यांनी केलेलं आहे. टाटा मायक्रो हिलतर्फे जगभरात वापरल्या जाणाऱ्या कॉम्प्युटरवरच्या operating system, data communication technology आणि कॉम्प्युटर या प्र चारही विषयामध्ये प्रत्येकी पाचशे ते सातशे पानी पुस्तकाचे लेखन त्यांचे झालेले आहे. चीनकडून आपण बहुतेक गोष्टी मार्केटमधनं घेत असतो, त्या घेतल्या नाही पाहिजे का घेतल्या पाहिजे ह्याच्यावरती वादही सोशल मीडियावरती चालू असतो, पण सरांचं एक पुस्तक चिनी भाषेमध्ये सुद्धा प्रकाशित झालेलं आहे. संख्याशास्त्र, तत्वज्ञान, साहित्य, कला, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, मानसशास्त्र, ए आय अशा विविध विषयांवरची साठपेक्षा जास्त पुस्तकं गोडबोले सरांची आहेत. आय बी एमतर्फे त्यांना दोन वेळा पुरस्कार प्राप्त झालेला आहे. पंतप्रधानांकडून सुद्धा दोन वेळा पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. I T क्षेत्रामध्ये प्रचंड अशी कामगिरी करून भारताचं नाव जगभरात पोहोचवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. अच्युत गोडबोले यांच्या लिखाणावरती एक पी एच डी सुद्धा झालेली आहे आणि दोन कॅन्डिडेट अजून पी एच डी करतायत. आशियाना नावाची ऑटिस्टिक मुलांची शाळा सुरू करण्यामध्ये त्यांनी पुढाकार घेतलेला होता. I T नंतर भिल्ल आणि आदिवासी चळवळीत सुद्धा त्यांचा सहभाग होता. म्हणजे किती मुसाफिरी त्यांची झालेली आहे विविध क्षेत्रांमध्ये की एकीकडे I T आणि त्याच्यानंतर एकदम भिल्ल किंवा आदिवासी विभागामध्ये काम करायचं, ही गोष्ट एक विशेष आहे. एकोणीसशे त्रेपन्न सालापासून आत्तापर्यंत भारतातल्या सर्व आय टीजमधून बाहेर पडलेल्या लाखो विद्यार्थ्यांपैकी भारतात राहून त्यांनी उत्तुंग अशी कामगिरी केली. अशा शंभर जर का ग्रेड जर का काढले तर त्यांचा जवळपास चौतीस पस्तीसावा नंबर लागतो की त्याच्यामध्ये विजय भाटकर, मनोहर पर्रीकर, नंदन निलेकणी अशा दिग्गजांचा समावेश होतो. त्या यादीतही अच्युत गोडबोले सरांचा सन्मान इथं केला जातो. आणि पुढच्या वेळेस जेव्हा ते आपल्या कार्यक्रमाला सोलापुरात येतील तेव्हा एक गोष्ट सांगायला मला आवडेल आणि ती गोष्ट कदाचित झाली असेल, पद्मश्री अच्युत गोडबोले. श्री प्रीतम विकास यावलकर हे आपल्याला आज प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले आहेत. त्यापूर्वी गोडबोले साहेबांचा सत्कार माननीय अध्यक्ष यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. रेणुकाजी महागावकर यांचं सुजाण पालकत्व हे पुस्तक त्यांना भेट देऊन पुष्पगुच्छ दिलेला आहे. आजचे प्रमुख अतिथी जे आहेत ते माननीय प्रीतम विकास यावलकर सर, अप्पर पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण, मूळचे जळगावचे रहिवासी आहेत. शालेय शिक्षणसुद्धा जळगावला झालेलं आहे आणि हे वाणिज्य विशारद आहेत. म्हणजे मराठीमध्ये सांगायचं म्हटलं तर बी कॉम ही पदवी त्यांनी पा प्राप्त केलेली आहे आणि तरीसुद्धा ते पोलीस खात्यामध्ये आहेत. पोस्ट ग्रॅज्युएशन एम बी एमधून झालेलं आहे. नॉर्थ महाराष्ट्र युनिव्हर्सिटी जळगाव याच्यामध्ये ते फर्स्ट क्लास पास झालेले आहेत. दोन हजार अकरामध्ये एम पी एस सीमार्फत डी वाय एस पी म्हणून त्यांची निवड झाली. राज्यात त्यांचा चौथा क्रमांक होता. दोन हजार बावीसला अप्पर पोलीस अधीक्षक म्हणून त्यांचे प्रमोशन झाले. त्यानंतर एक वर्ष मुंबई महाराष्ट्र सायबर विभागात त्यांनी पोलीस अधीक्षक म्हणून कार्यरत होते. नोव्हेंबर दोन हजार तेवीसपासून सोलापूर ग्रामीण येथे अप्पर पोलीस अधीक्षक म्हणून ते कार्यरत आहेत. त्यांचा सत्कार दीपकजी देशपांडे यांच्या हस्ते करावा अशी मी त्यांना विनंती करतो. उपाध्यक्ष मसपा दक्षिण सोलापूरचे उपाध्यक्ष दीपक देशपांडे सर, पाठ व्हायला पाहिजे.
धन्यवाद. यानंतर इथं अजून एक छोटेखानी सत्काराचा कार्यक्रम होणार आहे. मसाप दक्षिण सोलापूरचे कार्याध्यक्ष श्री Prashant Badve पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या एकात्म मानवदर्शनाचा विचार सर्व घटकांपर्यंत प्रभावीपणे पोहोचविण्यासाठी राज्याचे कॅबिनेट मंत्री मंगल प्र-, प्रभात लोढा यांच्या अध्यक्षतेखाली राज्यस्तरीय एकात्म मानव हिरक महोत्सवी समिती स्थापन करण्यात आलेली आहे. यात श्री Prashant Badve यांची निवड झालेली आहे. मी श्री अच्युत गोडबोले यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करावा. अजून एक दुसरा योगायोगाची एक गोष्ट म्हणजे आमचे मसाप दक्षिणचे सल्लागार श्री अविनाशजी मागावकर यांचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्त श्री यावलकर साहेब यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करावा. धन्यवाद. यानंतर आमचे मसापचे प्रसिद्धी प्रमुख श्री विनायकजी होटकर यांचे चिरंजीव श्री म्हणजे कुमार आर्यन होटकर याने सुयश विद्यालय कॉलेजमधून सी बी एस सी पॅटर्नमधून त्यांनी बारावीत एक्क्याऐंशी पॉईंट वीस टक्के गुण मिळवलेले आहेत व तो सुयश विद्यालय कॉलेजमध्ये तिसरा आलेला आहे. मी श्री अच्युत गोडबोले सरांना विनंती करतो की त्यांनी आर्यनचा त्यांच्या ए आयचे पुस्तक देऊन सत्कार करावा. तसंच आमच्या मसाप दक्षिणचे कार्यकारिणी सदस्य अभय जोशी यांचे चिरंजीव सिद्धनाथ जोशी यांनी दहावी परीक्षेत सत्त्याण्णव पॉईंट वीस टक्के गुण मिळवून घवघवीत यश प्राप्त केलेले आहे. परत एकदा मी अच्युतजी गोडबोले यांना विनंती करतो की त्यांना पुस्तक देऊन सत्कार करावा. सिद्धनाथ जोशी. महाराष्ट्र साहित्य परिषद दक्षिण सोलापूरची आमची एक प्रथा आहे की आपण कोणतेही व्याख्यान किंवा इतर कार्यक्रम ठेवलं की नंतर कार्यक्रमात व्यत्यय येऊ नये म्हणून आपण आभार प्रदर्शनाचा औपचारिक कार्यक्रम अगोदरच घेत असतो. मी सौ पृथा आलजगीकर यांना विनंती करतो की त्यांनी आपला आभार प्रदर्शनाचा करावा.
आणि अजून एक मी या निमित्ताने नमूद करू इच्छितो की आमचे सगळे जे कार्यक्रम असतात आम्ही अगदी म्हणजे ज्या वेळेला दिलेले आहेत त्या वेळेसच करत असतो. घळसासीजींचा जर कार्यक्रम सकाळी सहा पंचवीस वाजता सुरू होतो आणि बरोबर साडेसातला संपतो, त्यावेळेस एवढाच हॉल सहा पंचवीसच्या आत भरलेला असतो. कृपाल.
नमस्कार. माझ्याकडं फार महत्त्वाची जबाबदारी दिली आहे, ती मी पार पाडते. आधी महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा दक्षिण सोलापूर आयोजित ए आयची जादू आणि उद्याचे जग या कार्यक्रमाच्या औ औपचारिक आभार प्रदर्शनासाठी मी इथे उभी आहे. सर्वप्रथम आजच्या कार्यक्रमाचे व्याख्याते जगप्रसिद्ध लेखक आणि माहिती तंत्रज्ञान अभ्यासक श्री अच्युत गोडबोले यांचे सर्वप्रथम मी मनपूर्वक आभार मानते. <clears throat> माननीय श्री प्रीतमजी यावलकर, अप्पर पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांनी आज वेळात वेळ काढून आजच्या कार्यक्रमाला उपस्थिती दिली, त्याबद्दल त्यांचेही मी मनापासून आभार मानते. आजच्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले आपण सर्व उपस्थित मान्यवर, रसिक प्रेक्षक यांनी आमच्या आवाहनाला प्रतिसाद देऊन इथे उपस्थित राहिल्याबद्दल तुमचेही मी आभार मानते. आजच्या कार्यक्रमाची कार्यक्रम पूर्व जी प्रसिद्धी दिली अशा सर्व वृत्तपत्र प्रतिनिधी, वृत्त चॅनल यांचे देखील मी मनापासून आभार मानते. आजच्या कार्यक्रमासाठी ज्यांचे आम्हाला सहकार्य लाभले आहे त्या विशाल शिंदे यांचे मी आभार मानते. आजच्या कार्यक्रमासाठी लोकमान्य टिळक सभागृह उपलब्ध करून दिल्याबद्दल यांचे देखील मी आभार मानते. धन्यवाद.
याचबरोबर आजचा आपला औपचारिक स्वागत सत्कार.